नमस्कार प्रेक्षक हो, कधी कधी आयुष्य अशा संकटांनी भरलेलं असतं की त्यातून बाहेर पडण्यासाठी कोणताही मार्ग सापडत नाही. आपण देवधर्म, उपासना, उपवास, मंदिरांच्या वाऱ्या करतो, पण तरीही दुःखांचा अंत होत नाही. काही वेळा वाईट सवयी आणि व्यसनांच्या विळख्यात अडकतो, जिथून सुटणे अशक्य वाटते. पण जीवन बदलणारी एक घटना किंवा एक योग्य मार्गदर्शन संपूर्ण आयुष्य बदलू शकतं. आज आपल्या समोर आहेत सुनील देवीदास साळुंके, गेवराई, बीड, महाराष्ट्र येथील एका सामान्य व्यक्ती. पारंपरिक भक्तीमध्ये रमलेले, अनेक उपवास, मंदिरांच्या वाऱ्या करूनही त्यांना समाधान मिळालं नाही. त्यातच दारू, गुटखा, तंबाखू यासारख्या व्यसनांनी त्यांचे जीवन अधिकच उद्ध्वस्त केलं. त्यांनी व्यसन सोडण्यासाठी अनेक प्रयत्न केले, गोळ्या घेतल्या, उपाय केले, पण काहीही यश आलं नाही. मात्र एका साधकाच्या सहज भेटीत त्यांना मिळालेलं ज्ञानगंगा हे पुस्तक त्यांच्या जीवनात क्रांती घेऊन आलं. त्यानंतर काय घडलं? एका निर्णयामुळे त्यांच्या व्यसनांचं काय झालं? त्यांच्या जीवनात कोणते बदल झाले आणि त्यांच्या मुलाच्या आरोग्याचा गंभीर प्रश्न कसा सुटला? हे सर्व जाणून घेऊ सुनील देवीदास साळुंखे यांच्याच शब्दात.
नमस्कार,
सतसाहेब.
आपलं नाव?
माझं नाव सुनील देवीदास साळुंके.
आपण कुठून आलात?
अ, सर मी गेवराई, बीड, महाराष्ट्र येथून.
आपला व्यवसाय काय आहे?
सर माझा वडापावचा व्यवसाय आहे.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
सव्वीस तीन दोन हजार अठरा रोजी.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजची दीक्षा घेण्याच्या अगोदर ब्रह्मा, विष्णू, महेश यांची आम्ही भक्ती करायचो. मी शनिवार उपास धरायचो. आम्ही सहा महिन्याला शिर्डीला जायचो. सकाळी उठल्यानंतर मारुतीला दर्शन करायचो. दुकानात गेल्यानंतर बालाजीची पूजा करायचो. आमच्या घरच्या बी आमच्या मिसेस सगळे उपास वगैरे सगळं करायचे.
सर, अ, संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा आपण कशी घेतली?
अ, माझ्या दुकानामध्ये एक सोळंके काका म्हणून होते सादुळ्याचे, ते वडापाव खायला यायचे हमेशा. तर ते मला म्हणले, सर तुम्ही ही जी बालाजीची भक्ती करताय तर ही तुम्हाला कुणी सांगितली करायची? म्हणलं सर सगळेच करतात, आम्ही बी करतोय. म्हणे नाही, ही शास्त्र विरोधात भक्ती आहे, हिनी तुम्हाला लाभ काही होणार नाही, पण हिनी तुमची नुकसाच नुकसानच होईल. तर माझ्याकडे एक पुस्तक आहे म्हणे, ज्ञानगंगा, त्याच्यामध्ये चार वेद, शास्त्र, अठरा पुराण, भागवतगीता, कुराण शरीफचं आणि गुरु ग्रंथ साहेबचं तत्वज्ञान आहे की परमात्मा कोण आहे, तुम्ही हे पुस्तक वाचा. आणि त्यांनी मला पुस्तक दिलं, म्हणे याची धर्मांतर मूल्य वीस रुपये आहे. ते पुस्तक घेतलं आणि त्यांनी माझा नंबर घेतला.
अ, जसं तुम्ही सांगत आहात की अ, कोणी एक अ, संत रामपालजी महाराजांच्या साधकाने आपल्याला एक ज्ञानगंगा पुस्तक दिलं आणि ते तु- तुम्ही ते पुस्तक वाचलं का?
सर, मी ते पुस्तक वाचलं नाही. ते पुस्तक मी असं काउंटरमध्ये ठेवून दिलं. त्याच्यानंतर त्यांचा मला दोन दिवसांनी फोन आला की सर तुम्ही पुस्तक वाचलं आहे का? म्हणलं नाही वाचलं पुस्तक. तर ते म्हणले ते खूप विशेष पुस्तक आहे सर, तुम्ही त्याला वाचा, सुरुवात तर करा, एक दोन पु-, पु-, पानं वाचा त्याचे, चालू करा त्याला. तर मी म्हणलं बरं ठीक आहे वाचतो. त्याच्यानंतर मी, मी त्याच्याकडे काही लक्ष दिलं नाही. मग त्याच्यानंतर त्यांचा परत दोन तीन दिवसांनी फोन आला. फोन आल्यानंतर मी बघितलं तर मी माझ्या मिसेसला फोन दिला, म्हणलं बघा काय म्हणते ते. तर ते माझ्या मिसेसला म्हणले, ताई म्हणले ते पुस्तक वाचा तुम्ही, खूप विशेष पुस्तक आहे, त्याच्यामध्ये चार वेद, अठरा पुराण, भागवतगीता, कुराण शरीफचं तत्त्वज्ञान आहे, परमात्मा कोण आहे ह्याची पूर्ण माहिती आहे. तर आमच्या मिसेस म्हणल्या ठीक आहे वाचतो आम्ही. त्याच्यानंतर मग मी नऊ वाजता दुकानात गेलो. आम्ही साडेआठला दुकान बंद करतो. त्यांचा नऊ वाजता फोन आला होता. तर मी दुकानात गेलो, ते पुस्तक आणलं आणि आम्ही ते पुस्तक पूर्ण वाचायला सुरुवात केली. दोन चार दिवसांनी ते पुस्तक पूर्ण कंप्लीट केलं. तर त्याच्यामध्ये एक ज्ञानगंगेमध्ये आठव्या क्रमांकाचं पान आहे, त्याच्यावर लिहिलेलं होतं सुरापान मद मांसाहारी गमन करे भोगे परनारी सत्तर जन्म कटत है शिशम साक्षी साहेब है जगदीशम. तर ह्या वाणीमध्ये खाली पण लिहिलं होतं काय काय केल्याचा परिणाम होणार आहे. तर ते मी दारू वगैरे प्यायचो, तर म्हणलं आपण एवढं पाप होतंय आपल्या. आणि आणि तिथं गीतेचा एक मंत्र होता ओम तत्सत. तर आम्ही ते पुस्तक वाचल्यानंतर ओम तत्सतचा जाप करायला सुरुवात केलं आणि त्याने आम्हाला खूप त्रास व्हायला लागला, म्हणजे आम्हाला चक्कर वगैरे यायला लागली. तर त्या काकांना फोन लावला आम्ही, म्हणलं काका हे असं असं व्हायला लागलं. काका म्हणले तुम्हाला कोणी सांगितले करायला, आपण त्याची दीक्षा घ्यावं लागते म्हणे संत रामपालजी बालाजी. म्हणलं ते कसं भेटतंय, मग हरियाणाला जायचं का? नाही म्हणे हरियाणाला जायची गरज नाही, आपल्या इथं आसपास खेड्यापाड्याने संत रामपालजी महाराज सत्संग होते, आपण तुम्हाला तिथं नामदीक्षा देऊ. आणि सादोळ्याला सव्वीस तीन दोन हजार अठरा रोजी तिथे सत्संग झाला आणि त्या दिवशी मी नाम घेतलं.
सर, अ, जसं तुम्ही सांगत होतात की संत रामपालजी महाराजांची दीक्षा घेण्या अगोदर आपण अ, दारू प्यायचे, अ, व्यसन करायचे, तर ह्या व्यसन सोडण्यासाठी आपण इतर काही प्रयत्न केले होते का?
प्रयत्न खूप केले मी. आमच्या मिसेस जेवणामध्ये गोळ्या टाकायच्या, ज्या गोळ्या भेटतात दारू सोडण्याच्या, पण त्याचा काही उपयोग होत नव्हता. त्यांनी मला जास्तच उलट्या वगैरे व्हायच्या. तो नंतर नंतर आमच्या मिसेसनी पण त्या बंद केल्या. एवढा दारू प्यायचो मी शेटजी की मला दोन तीन क्वार्टर दारू प्यायल्याशिवाय मला ती चढत पण नव्हती दारू. आणि दिवसातून मी कमीत कमी तीस पस्तीस गोवा आणि दोन गायछाप खायचो आणि त्याच्याशिवाय मला जमतच नव्हतं. माझे दात बघा तुम्ही, दात पूर्ण माझे खराब झालेले आहेत हे.
अ, सर, तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेण्या अगोदर आपण व्यसनी होतात, आपण गुटखा खायचो, मद्य मद्यपान करायचे. तर हे व्यसन आणि हे गुटखा खाणं हे अ, संत रामपालजी महाराजांच्या दीक्षेने आपले अ, दूर झालेत का?
सर, मी सव्वीस तीन अकराला जो सत्संग होता तो सत्संग साडेसातला चालू झाला होता. तर सत्संग तो तीन तासाचा होता. साडेदहा वाजता सत्संग संपला, तोपर्यंत मी दहा बारा गोवा खाल्ल्या होत्या आणि एक गायछाप संपली होती माझी. पण अकरा वाजता सव्वा अकरा वाजता मी नामदान घेतल्यानंतर माझ्या पूर्ण परिवाराने मी आजपर्यंत मी कुठलंच व्यसन केलेलं नाही.
अ, सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आपल्याला जे व्यसन जडलेलं होतं ते पूर्णपणे दूर झालं. मला असं विचारायचं आहे, व्यसन तर आपलं दूर झालंच, पण याच्या व्यतिरिक्त आपल्याला काही आणखीन लाभ प्राप्त झालेत का?
लाभ सांगायचे म्हणजे दररोजच अनेक लाभ होतेत, पण असे दोन तीन लाभ झालेत की माझा मुलगा आहे तेरा वर्षाचा, साहिल नाव आहे त्याचं, की त्याचं वजन पंचावन्न किलो होतं. आमचे फॅमिली डॉक्टर होते जेथलिया, ते म्हणले साळुंके साहेब ह्याला तुम्ही सायकल घेऊन देत जा, ह्याला असं बाहेरचं खाऊ नका देऊ. आम्ही पूर्ण कंट्रोल केलं, त्याचं वजन काय कमी व्हायला गेलं. तर बीडून मी असे बरेच ठिकाणी वाचलं होतं आयुर्वेदिक औषध भेटते, मी त्याला औषध आणले, कोणी म्हणायचं तूप टाकून द्या, पण त्याचं वजन वाढतच चाललं होतं. आम्ही खूप टेन्शनमध्ये होतो की तो थोडा जरी चालला तर त्याला दम वगैरे लागायचा आणि त्याला थोडंसं धावून बोललो का त्याचा वर दम व्हायचा, तर आम्हाला खूप भीती वाटायची, मला ह्याच्यासाठी काय करावं. तर संत रामपालजी महाराजा दीक्षा घेतल्यानंतर त्याला चार महिन्यानंतर प्रथम नाम होतं, प्रथम नाम नंतर त्याला सतनाम भेटलं, सतनाम भेटल्यानंतर त्याचं पंधरा वीस दिवसातच त्याचं वजन कमी व्हायला सुरुवात झाली. आज त्याचं वजन संत रामपालजी महाराजाच्या कृपेने पंचेचाळीस किलो वजन आहे.
अ, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतल्यानंतर आपले जे अ, पुत्र आहेत अ, त्यांचे जे व- वजनाचा जो प्रॉब्लेम होता तो पूर्णपणे सॉल्व्ह झाला. मला असं विचारायचं आहे की आता त्या वजन कमी करण्यासाठी ते आणखी काही ट्रीटमेंट किंवा गोळ्या औषधे घेत आहेत का?
बिलकुल काहीच गोळ्या औषध नाही, त्याच्यात सगळं बंद केलेलं आहे. आता फक्त तो जप करतोय आणि तेव्हापासून आमच्या घरातच गोळी नाही कुठली दीक्षा घेतल्यापासून.
अ, या व्यतिरिक्त आपल्याला काही आणखीन लाभ प्राप्त झालेत का?
सर, लातूरला एक प्लॉट होता माझा, की तो प्लॉट आम्ही विकला तो, म्हणजे त्याची रजिस्ट्री होती न दहा तारखेला. तर दहा तारखेला रजिस्ट्री होती, तर त्या समोरच्या पार्टीचा मला सात तारखेलाच फोन आला. मला म्हणले सर सात तारखेला तुम्ही या म्हणे रजिस्ट्रीला. तर मी लातूरला गेलो रजिस्ट्री करायला. तर गेल्यानंतर ते तो त्यांचा जो एजंट म्हणला मला, सर एक अडचण येते म्हणे, जो सिटी सर्वेचा पेपर आहे तो काय भेटत नाही आपल्याला आणि तो भेटल्याशिवाय रजिस्ट्री काय होत नाही आणि त्याच्यासाठी प्रोसिजरला आपल्याला चार पाच महिने लागतात. तर तुम्हाला जे बी ॲडव्हान्स दिलेलं आहे तुम्ही काय करा, अर्धी रक्कम मला वापस द्या आणि मग आपण चार पाच महिने रजिस्ट्री करू. पण मी त्या रजिस्ट्रीच्या जोरावर इकडं दुसरं बुकिंग केलं होतं, मी त्याला ॲडव्हान्स दिला होता. हे पैसे आल्यानंतर मी त्याला देईन आणि ती रजिस्ट्री करून घेईन. मी त्यांना म्हणलं तुम्ही काय करा, नगर परिषदमध्ये जा म्हणलं, मी मागून येतो म्हणलं, आपण बघू परत एकदा ट्राय करू. तर मी घरी आलो, संत रामपालजी महाराजाचा मोबाईलवर असं भिंतीपाशी मोबाईल ठेवला आणि संत रामपालजी महाराजाचा म मंगलचरण केला. जशी लोक गणपतीची आरती वगैरे करतात तसं संत रामपालजी महाराजांना मी मंगलचरण घातला आणि म्हणलं, हे परमात्मा, हे दासावर दया करा म्हणलं, जर ही जर रजिस्ट्री आज होत नाही म्हणलं तर ते पैसे तिकडे जातात म्हणलं. आणि दंडवत घालून मी नगर परिषदमध्ये गेलो, तर एजंटला मी रिक्वेस्ट केली, म्हणलं सर तुम्ही एकदा चला म्हणलं, माझी तुम्हाला हात जोडून विनंती, एकदा चला आपण बघू तिथं. तर तिथं गेल्यानंतर ते म्हणले बघा तुम्ही एकदा. तर बघितल्यानंतर तो मला तो पेपर तिथं सापडला आणि रजिस्ट्री झाली. हा सगळ्यात मोठा चमत्कार झाला संत रामपालजी महाराजाच्या दयेने.
अ, सर, जसं की तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांमुळे जी आपली प्रॉपर्टी खरेदी विक्री करायचा व्यवहार हा पूर्णपणे अ, पार पडला, तर मला असं विचारायचं आहे, आपण पूर्वीपासून व्यसनाधीन होतात, त्याच्यानंतर आपण सद्भक्ती स्वीकारली, जे आपले पूर्वीचे व्यसन जे वीस वर्षापासून आपण व्यसन करत होतात ते पूर्णपणे दूर झाले आणि आपल्याला शारीरिक, मानसिक, आर्थिक असे बरेचसे लाभ संत रामपालजी महाराजांच्या नामदानाने मिळालेत. तर आपण आपल्यासारख्या जी तरुण पिढी आहे त्या पिढीला काय संदेश देऊ इच्छिता?
हा जास्त काही संदेश देऊ शकत नाही. हा प्रार्थना करतो, तुम्ही संत रामपालजी महाराजाची दीक्षा घ्या आणि तुमचं कल्याण करून घ्या.
अ, जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती नामदीक्षा कशी घेऊ शकेल?
खाली एक पट्टी येते, त्याच्यावर नंबर येतो, त्या नंबरवर फोन करून तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता. संत रामपालजी महाराजाचे नामदान सेंटर तुमच्या जवळच्या कुठल्याही जिल्ह्यामध्ये आहेत, तुम्ही तिथून संत रामपालजी महाराजाची दीक्षा घेऊ शकता.
संत रामपालजी महाराजांची नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
सर हा तुम्ही चांगला प्रश्न विचारला, कारण की नामदीक्षा घ्यायला कुठं बी दक्षिणा द्यावा लागतो, दक्षिणा घेतल्याशिवाय नामदीक्षा भेटत नाही. पण इथे तुम्हाला एक रुपया द्यायची गरज नाही. उलट तुम्हाला जे नामदीक्षा घेतल्यानंतर जे साहित्य लागतं, जसं की मंत्र कार्ड, जे तीन आरत्याचं पुस्तक असतंय आणि जो संत रामपालजी महाराजाचा पूजेचा फोटो असतोय, हे तुम्हाला फ्रीमध्ये भेटून जातं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.